दोनच दिवसांपूर्वी झालेल्या रमजान ईद निमित्त छत्रपती संभाजीनगरमध्ये एका हिंदू आणि मुस्लिम नेत्याची झालेली गळाभेट चर्चेचा विषय ठरली आहे. ईदगाह मैदानावर भेटणारे हे नेते कोण आणि त्यांची गळाभेट झाली की नाही, यावर कोणत्या नेत्याची काय प्रतिक्रिया आली आहे हे या व्हिडिओतून जाणून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. छत्रपती संभाजीनगरमध्ये नुकतीच रमजान ईद साजरी करण्यात आली. यावेळी ईदगाह मैदानावर जिल्ह्यातील मातब्बर मंडळींनी शुभेच्छा देण्यासाठी भेट दिली. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार chandrakant khaire यांनाही इथं आमंत्रित करण्यात आलं होतं. ते शुभेच्छा द्यायला आले तेव्हा त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार एमआयएमचे imtiaz jaleelही ईदगाह मैदानावर उपस्थित होते. कार्यकर्त्यांच्या गराड्यात हे दोन्ही नेते भेटले. यावेळी नेमकं काय झालं हे दोन्ही नेतेच जाणो, पण या भेटीवरून छत्रपती संभाजीनगरच्या राजकीय वातावरणात चर्चेला मात्र नवा विषय मिळालाय. ईदगाह मैदानावर ईद निमित्त दिलेल्या भेटीवरून पत्रकारांनी chandrakant khaire यांना प्रश्न विचारला असता ते म्हणाले, मला ईदगाह कमिटीनं ईद निमित्त शुभेच्छा द्यायला आमंत्रण दिलं होतं. याआधी देखील मी खासदार किंवा पालकमंत्री असतानाही ईदगाह कमिटीच्या आमंत्रणावरून शुभेच्छा देण्यासाठी जात होतो. त्याप्रमाणे याही वेळी गेलो तर त्यात गैर काय, असा सवालच खैरेंनी केला.
मी पाच वर्ष या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. मी पाच वर्ष या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि मला ईदगाह कमिटीने मला निमंत्रित केलं. मला जे काही मुस्लिम बांधव जे मला सपोर्ट करतायत, जे माझ्या पा-, माझा प्रचार करतात, त्यांनी सांगितलं साहब कैसा भी करके कल ईदगाह के लिए हमको ईद मुबारक करने के लिए आइए. मग त्यात काय वाईट आहे? त्याच्यात काय वाईट आहे? मी याच्या आधी गेलो नव्हतो का? मी खासदार असताना सुद्धा गेलो आणि पाच वर्ष पालकमंत्री असताना तर मी गेलोच गेलो. मग त्याच्यात तुमचं काय पोट दुखतं? तुमचं पोट दुखायचे काही कारणच नाही ना. आणि म्हणून मग गेलो तर काय झालं?
दरम्यान यावेळी एमआयएमचे खासदार imtiaz jaleel यांची खैरेंनी गळाभेट घेतल्याचं बोललं जातंय. यावर मी गळाभेट घेतलीच नाही असं खैरेंनी सांगितलं. उलट आपण त्यांना ढकलून दिल्याचं खैरेंचं म्हणणं आहे. या भेटीवरून मीडियातून भांडणं लावण्याचा प्रयत्न होत असल्याचंही chandrakant khaire यांनी आरोप केला.
तुला मा-, तुला माहिती मी गळाभेट घेतली का? गळाभेट घेतली का नाही घेतली? मी गळाभेट आज तो उमेदवार पडू लागला, मी त्या, त्या पडणाऱ्या उमेदवाराला गळाभेट घेऊ का? त्यांच्या अगेन्स्टमध्ये सगळे सगळे मुस्लिम बांधव त्याच्या अगेन्स्टमध्ये आणि त्यांच्याबरोबर मी गेलो ते माझे मुस्लिम बांधव माझ्या बाजूला ते मला मतदान करतील का? हे राजकारणाचं डोकं ला-, लाव-, लागलं पाहिजे.
त्यांनी तुम्हाला आलिंगन मारलं, तुम्ही त्यांना गळाभेट घेतली नाही.
मी घेतलीच नाही, मी ढक-, ढकलून दिली तिकडं. मी कशाला घेऊ त्याचे गळाभेट? गळाभेट असा हात आमच्या आमचे मित्र जे आहेत ते अ, या हो खैरे साहेब, या हो खैरे साहेब, कशाला या? म्हणजे असं करून कधी कधी मला ते तुमच्या मीडियाचा हा राग येतो, हटकून त्या ठिकाणी तुम्ही भांडण लावायचा प्रकार करता, पण करू नये असं.
यंदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात असलेले chandrakant khaire आणि imtiaz jaleel हे दोन्ही उमेदवार आमने सामने आले तर चर्चा तर होणारच, पण या भेटीवरून इतकं राजकारण होण्यालाही एक पार्श्वभूमी आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये कट्टर हिंदू विरुद्ध कट्टर मुस्लिम असा सामना याच दोन उमेदवारांमध्ये गेल्या वेळी म्हणजे दोन हजार एकोणीसमध्येही झाला होता. त्यावेळी जातीय समीकरणांमुळे शिवसेनेच्या chandrakant khaire यांचा एम I एमच्या imtiaz jaleel यांनी चार हजार दोनशे चौतीस मतांनी निसटता पराभव केला होता. त्यानंतर हे दोन्ही नेते फारसे एकत्र दिसले नव्हते. यंदा निवडणुकीची गणितं बदलली आहेत. बराच काळ जिंकलेला हा बालेकिल्ला पुन्हा एकदा आपल्याकडे आणण्याची संधी शिवसेनेला आहे. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर उद्धव ठाकरे पक्षाला सहानुभूती मिळू शकते अशी परिस्थिती छत्रपती संभाजीनगरमध्येही असल्याचं बोललं जात आहे. त्यात भाजपच्या विरोधात असलेला मुस्लिम समुदाय आपलंसं करण्याचा उद्धव ठाकरे गटाचा प्रयत्न दिसून येतोय. पक्षफुटीनंतर मुस्लिम समुदायाचाही ठाकरे गटाला पाठिंबा असल्याचंही बोललं जात आहे. या परिस्थितीत chandrakant khaire यांच्या रूपानं शिवसेनेचा खासदार निवडून येण्याची आशा उद्धव ठाकरे गटाला आहे. पण त्यांचा हाच हेतू सिद्ध होऊ नये यासाठी imtiaz jaleel यांनी गळाभेट घेत राजकारणातली नवी खेळी खेळली का, अशीही चर्चा छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू आहे. गळाभेटीच्या या राजकारणाचा मतदार राजा कसा अर्थ घेतो हे मतदानाच्या निकालानंतर स्पष्ट होईलच. तोवर वाट पाहणं गरजेचं आहे. या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.